आपण बघतोय इथं मुंग्यांचं एक छोटंसं वारूळ आहे. हे तयार होत असताना पहिली स्टेज आहे खरं तर ही. पावसाळ्यात पकाडी मुंगळे जे निघतात त्याच्यात मेल फिमेल असतात आणि ते मेल फिमेल आकाशात झेप घेतात आणि मीटिंग होऊन खाली पडल्यानंतर ही राणी तिची करामत सुरुवात करते आणि फौजफाटा त्याच्यामध्ये असतो. इथे सैनिकी मुंग्या दिसत आहेत आपल्याला काम करताना, सोल्जर सँड्स म्हणूया आपण त्यांना. आणि खूप छान अशी भारतभर वारूळ असतात, जगभर असतात. मुंग्या आणि वाळवी वारूळ बांधते. विशेष म्हणजे यांना बोरवेल द्यावं लागतं आणि त्यानंतरच हे वारूळ उभं राहतं. प्रतिवर्षी मुंग्या 50 टन खत निर्मिती करतात 1 स्क्वेअर किलोमीटरमध्ये. एवढं मोठा रोल त्यांचा आहे. आणि हे वारूळ का सगळी सक्सेस होत नाहीत? कोट्यवधी वारूळ असतात, मात्र याला बोरवेल घ्यावे लागतं आणि पाणी लागावं लागतं. त्याशिवाय हे वारूळ पूर्ण 5 फूट 10 फूट होत नाही, म्हणून हा आकार आपल्याला एवढा दिसतो आणि यात अनेक डिस्टर्बन्स होत राहतात.